हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे माझ्या डेली ब्लॉगमध्ये. तर आज आहे रिद्धी सिद्धीचा डान्स परफॉर्मन्स आणि त्याच्यामुळे आता आहे ना मी त्यांची तयारी करणार आहे. तर आता चला, आता हेअरस्टाईलपासूनच सुरुवात करते मी. हेअरस्टाईलला सुरुवात करू. कंगवा कुठे ठेवला?
ज्या दिवसाची वाट आम्ही सर्वच आतुरतेने बघत होतो तर तो दिवस आज उगवलेला आहे. म्हणजे रिद्धी सिद्धीचे आज आहे गॅदरिंग स्कूलमध्ये. तर खूप दिवसापासून प्रॅक्टिस चालू होती. तर एक महिन्यापासून प्रॅक्टिस चालू होती. तर एक महिन्या म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्या जशा संपल्या तशी त्यांची स डान्सचीच प्रॅक्टिस चालू होती. तर त्याच्यामुळे ना आता प्रॅक्टिस झालेली आहे मस्त आणि आज फायनली तो दिवस उगवलेला आहे. तर चला म्हटलं आज आहे ना पार्लरचे पैसे वाचवण्यापेक्षा घरीच त्यांचा मेकअप मी करून देणार होते. तर चला म्हटलं आज आहे ना ब्लॉग शूट करू. तर हेअरस्टाईल पण घरीच केली. तर म्हटलं तर तुमच्यासोबत शेअर करावा कशा पद्धतीने सिम्पल, अगदी सिम्पल पद्धतीने मी रिद्धी सिद्धीची हेअरस्टाईल करत होते. तर मस्त असे केसांना तेल लावून घेतलेलं आहे. तर केस धुतलेले होते त्याच्यामुळे ना खूपच असे सिल्की झालेले होते. तर थोडंसं तेल लावलं का चापून चोपून मस्त हेअरस्टाईल बनती. तर त्याच्यामुळे ना असं पार्लरमध्ये कसं सिरम वगैरे लावतात, तर माझ्याकडं काही नव्हतं, त्याच्यामुळे मी थोडं थोडंच तेल लावून घेतलेलं आहे. आणि मस्त अशी मागे बुच्ची घातली आणि पुढे ना अशी थोडी वेणी घातली. तर एकदम पटकन साधी सिंपल हेअरस्टाईल ही आणि वेळ पण लागत नाही या हेअरस्टाईलला आणि एकदम छान लुक पण येतो आहे त्यांनी. तर मस्त आता बुच्ची घातली, नंतर वेणी वगैरे घालून दिली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सपोर्ट पण करत नाही तर सपोर्ट पण करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही आहे. तुम्ही सपोर्ट केला तरच मी पुढे जाणार आहे, नाही तर मग काही शक्यच नाही पुढे जायचं. त्याच्यामुळे ना मला नक्की सपोर्ट करा आणि लाईक पण करत जा. तर कसं आहे, व्हिडिओला लाईक करणं नुसतं महत्त्वाचं नसतं, तर म्हणजे असं आपले कसे रोजचे म्हणजे कमेंट्स वगैरे आल्या तर कसं माणसाला असं वेगळीच फिलिंग असते आणि त्याच्यामुळे ना कमेंट्स आल्या ना तर असं वाटतंय का आहे कोणीतरी बघतंय असं आपले व्हिडिओ. त्याच्यामुळे ना अजून माणूस मोटिवेट होतं आणि मग अजून मला व्हिडिओ बनवायला पण अशी उत्सुकता वाटते जर मला असं कमेंट्स वगैरे आल्या तर. लाईक तर येतं पण मग कसं आहे कमेंट्स आल्या ना तर असं वाटतंय हा चला कोणीतरी आपले व्हिडिओ बघतंय, त्याच्यामुळे मग कमेंट्स पण करत चला. तर चला व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा. तर मस्त अशी बघा आता हेअरस्टाईल करून दिलेली आहे. तर कसं आहे मुलांना म्हणजे इतक्या उत्सुकता होती ना तर खूप दिवसांपासून, तर मग त्यांची गॅदरिंग म्हणजे असं फ फर्स्ट सेकंडला झाली होती आणि त्याच्यानंतर आता डायरेक्ट फोर्थलाच झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांना खूप असं डान्सची पण आवड आहे आणि त्याच्यामुळे मग मस्त प्रॅक्टिस झालेली होती. पुढे डान्स पण मी शेअर केलेलाच आहे व्हिडिओमध्ये, तर कॉपीराईट येईल त्याच्यामुळे म्यूट करूनच मी शेअर केला आहे.
तर चला आता हेअरस्टाईल बन वगैरे मी तयार करून घेतला आणि बघा मस्त अशी हेअरस्टाईल तयार झालेली आहे आणि लुक पण छान आलेला आहे. आणि मग आपलं काही रेडीमेड जो गजरा असतो ना तो लावून द्यायचा, तर मस्त असा बन तयार होतो. तर दोघींना पण मी सेम पद्धतीनेच करून दिले होते हेअरस्टाईल. तर आम असं युपिना वगैरे जास्त वापरायच्या, म्हणजे कसं आहे बन पण असा निसटत नाही छोटे केस असल्यामुळे. आणि गजऱ्याला पण नंतर गजरा जेव्हा बांधतो ना तर तेव्हा पण पिना लावून घ्यायच्या आहे. आणि ज्या मी छोट्या वेण्या बांधल्या आहे ना तर त्याला पण मस्त दोन अशा टिकटॉकच्या पिना लावून घेतलेल्या आहे. तर त्याच्यामुळे ना एकदम पॅक हेअरस्टाईल झाली होती. आणि इथे बघा आता लाडू चालला आहे फिरायला त्याच्या पप्पासोबत. म्हटलं चला तेवर हेअरस्टाईल होती ना तोपर्यंत त्याला घेऊन जा. तर त्यांना जायचं होतं पेट्रोल टाकायला, तर मग फिरून आणलं त्यांनी पण. तरी तिथे येवस्तोर आमचा मेकअप झालेलाच नव्हता, दोघींचा करायचा होता म्हणून. तर बघा कसा बाय बाय करत होता. तर त्याच्यानंतर तो गेला. आता एकीची हेअरस्टाईल झाली होती आणि आता दुसरीची थोडी शॉर्टकटच घेतला, म्हटलं जास्त लाँग व्हिडिओ होईल त्याच्यामुळे मग मी थोडासा शॉर्टकट मारला, कारण सेम टू सेमच केलेली आहे त्याच्यामुळे काहीच फरक नाही आहे. आणि त्यांचे बघा कसे उद्योग चालू आहे, खायचं आणि प्यायचं आणि चालूच आहे सारखं. तर शांत तर बसवतच नाही दोघींना पण, सारखा डान्स करतच होत्या. आणि बघा मस्त आता हेअरस्टाईल झाली. तर आता आहे ना दोघींची हेअरस्टाईल करून झालेली आहे आणि आता मेकअप करायला सुरुवात केली आहे. तर आता आधी ना मॉइश्चरायझर लावून घेतलेलं होतं स्किनला आणि त्याच्यानंतर मग फाउंडेशन लावणार होते मी. तर प्रायमर काही माझ्याकडं नव्हतं, त्याच्यामुळे मी डायरेक्ट मॉइश्चरायझर लावलं आणि त्याच्यानंतर आहे ना फाउंडेशन लावून घेतलेलं होतं. तर पर्समध्ये ना चॉकलेट सापडले होते आणि तिला म्हटलं सिद्धीला सांग का एकच होतं, तर तिला मी खाऊन घेतलं. तर ती लगेच बसली ती ती रुसून, तिला वाटलं एकच जेव्हा कशी करतीये. नंतर परत दुसरं तिला दिलं, मग तेव्हा ती खुश झाली होती. तर मस्त आता आहे ना फाउंडेशन लावून घ्यायचं आहे मॉइश्चरायझरच्या नंतर. आणि भरपूर असं फाउंडेशन लावलं होतं कारण रात्रीचा डान्स होता आणि नाईटच्या वेळेस थोडा डार्क मेकअपच पाहिजे त्याच्यामुळे. तर साधा सिम्पलच केला होता, एवढं काही जास्तही नाही केला. तर ब बघू शकता तुम्ही. तर लॅक्मेचंच फाउंडेशन वापरलेलं होतं, त्याच्यामुळे ना कसे चांगले प्रोडक्ट्स, मुलांची स्किन थोडी नाजूक असते ना त्याच्यामुळे चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट्स वापरले तर काहीच होत नाही. तर कधी नवत लावतो आपण, त्याच्यामुळे असं रोज रोज थोडी लावतो, तर हे कधी नवत लावायला काही प्रॉब्लेम नाही होत.
तर बघा आता आहे ना मस्त फाउंडेशन लावलं, त्याच्यानंतर कॉम्पॅक्ट पावडर लावली, नंतर मस्करा लावून घेतला. तर मस्करा लावायला त्यांना सवय नाही ना, सारखे डोळे पाकडत होत्या. आणि त्याच्यानंतर मग लिपस्टिक पण लावून घेतलेली होती. आणि आता दुसरीचा मेकअप सेम त्याच पद्धतीने करून घेतलेला होता मी. त्यांचा ड्रा डान्स असा शेतकरी म्हणजे शेतकरीचा होता, त्याच्यामुळे मग बनच घातलेले होते. आणि पुढे बघायलाच तुम्ही पूर्ण मेकअप झाल्यावरती. आणि जिचं थोडं फाउंडेशन जास्तच होऊन गेलं होतं, त्याच्यामुळे पुसून घेतलं मी. तर मस्त मेल्ट होऊन जातं याला, असं हाताने जरी लावलं ना तर लॅक्मेचं जे ओरिजिनल असतं ना ते नाव त्याच्यावरती बघा, तर तेच फाउंडेशन मी वापरलेलं होतं आणि किती छान लुक आलेला आहे त्यांनी दोघींना पण. तर मी ना म्हणजे लिपस्टिक, तर लिपस्टिक असते ना तर तिचेच आय शॅडोचा वापर म्हणून केला होता लिपस्टिकचा. आणि रोजच असं असं गालांना पण थोडी थोडी लावून घेतली होती लिपस्टिकच. तर मस्त असा लुक आलेला होता दोघींना पण. आणि बघू शकता तुम्ही मस्त मेकअप झालेला आहे फायनल. तर त्यांना आहे ना या नऊवाऱ्या स्कूलमधूनच भेटलेल्या होत्या आणि त्यालाच थोडी प्रेस वगैरे केली आणि त्याच्यानंतर मग ब्लाऊज पण दिलेच आहे, तर ते थोडेसे फिट केले होते. तर बघू शकता आता फायनल मेकअप. टिकल्या वगैरे त्यांच्या टीचरच देणार होत्या आणि बांगड्या पण देणार होत्या. त्याच्यानंतर त्यांचे पप्पा त्यांना स्कूलमध्ये सोडून आले आणि मग आम्ही पण गेलो होतो. तर बघू शकता किती मोठं ग्राउंडवरतीच त्यांनी तयारी केलेली होती गॅदरिंगची आणि स्टेज पण खूप मोठं दिलेलं होतं. तर साडेपाचलाच गेलो होतो, पण रात्रीचे दहा अकरा वाजले होते घरी यायला, कारण फर्स्टपासून तर टेन्थपर्यंतच्या मुलांची गॅदरिंग होती. तर बघा मस्त एक एक गाण्यांना सुरुवात झालेली आहे. तर मी काही साऊंड करू शकले नाही कारण कॉपीराईट येईल त्याच्यामुळे, तर सर्व म्यूट करूनच मी दाखवलेलं आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सर्वात शेवटी रिद्धी सिद्धीचाच डान्सचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो नक्की बघा. आणि रिद्धी सिद्धीचा डान्स कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.